नमस्कार, मी प्रतीक्षा, News Marathi 24x7 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि राजकीय आढावा यात देखील आपलं स्वागत आहे. तर आजच्या राजकीय आढाव्यात आपण चर्चा करणार आहोत मंत्रिमंडळ विस्तार लांबणीवर पडणार का या विषयावर. तर गेल्या काही दिवसांपासून मंत्रिमंडळ विस्ताराच्या अनेक तारखा समोर आल्या होत्या. काही दिवसांपूर्वी 12 डिसेंबरला मंत्रिमंडळ विस्तार होईल असं बोललं जात होतं, तर काही नेत्यांनी 14 डिसेंबरला मंत्रिमंडळ विस्तार होईल असं सांगितलं होतं. मात्र मंत्रिमंडळ विस्ताराच्या या सर्व तारखा चुकीच्या ठरल्यात. अखेर उद्या म्हणजेच रविवारी 15 डिसेंबरला मंत्रिमंडळ विस्तार केला जाणार असल्याची माहिती दिली जाते. तर महायुतीत मंत्र्यांची संख्या आणि खाते वाटप यावर एकमत न झाल्याने मंत्रिमंडळ विस्तार लांबणीवर पडला अशी देखील माहिती दिली जाते. तर मंत्र्यांची संख्या आणि खाते वाटपावर अद्याप एकमत नाहीये. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मंत्रिमंडळ विस्तारावरून सध्या महायुतीतील तिढा हा अजूनही कायम आहे. खाते वाटप, मंत्र्यांची संख्या यावरून महायुतीमध्ये घोळ पाहायला मिळतोय. महायुतीत मंत्र्यांची संख्या आणि खाते वाटप यावर एकमत न होऊ शकल्याने विस्तार लांबणीवर पडलाय. तर राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार आता रविवारी नागपूरमध्ये होईल असं सांगितलं जात आहे. मात्र त्याला अधिकृत दुजोरा मिळालेला नाही अद्यापही. आणि रविवारी दुपारी 4 वाजता नागपुरातील राजभवनात शपथविधी होईल असे संकेत सरकारी सूत्रांकडून देण्यात येते. तर भाजपमध्ये काही नावांवर अजूनही आक्षेप आहे. महायुतीत गृह खात्याबाबत संभ्रम कायम पाहायला मिळतोय. त्याऐवजी एकनाथ शिंदेंनी नगर विकास खात्यासोबतच महसूल खात्याची मागणी केल्याचं देखील सांगितलं जात आहे. पण महसूल खातं सोडण्याची भाजपची तयारी नाहीये. याशिवाय शिंदे यांच्या काही माजी मंत्र्यांच्या फेर समावेशालाही भाजपने आक्षेप घेतलाय. यावरही एकनाथ शिंदेंनी नाराजी व्यक्त केली आहे. सध्या भाजपकडून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मनधरणीचे सर्व प्रयत्न सुरू आहेत. तर दुसरीकडे भाजपमध्येही काही नावांवर आक्षेप असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दरम्यान मंत्रिमंडळ विस्ताराच्या पहिल्या टप्प्यात महायुतीचे 34 ते 35 मंत्री जे आहेत ते शपथ घेणार असल्याची माहिती समोर येते. सूत्रांकडून मिळत असलेल्या माहितीनुसार नव्या मंत्रिमंडळात भाजपचे 23 मंत्री असणार आहेत, शिवसेना शिंदे गटाचे 13 आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे 9 मंत्री असणार आहेत. तर पहिल्या टप्प्यात रविवारी भाजपचे 17, शिवसेनेचे 10 आणि अजित पवार गटाचे 7 आमदार मंत्रिपदाची शपथ घेण्याची शक्यता वर्तवली जाते. समोर आलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच यावेळी गृह आणि अर्थ असे दोन्हीही महत्वाची खाती असणार आहेत. तर यातली संभाव्य यादी काय आहे नेमकी यावर एकदा नजर टाकूया. तर चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रकांत पाटील, सुधीर मुनगंटीवार, गिरीश महाजन, रवींद्र चव्हाण, प्रवीण दरेकर, मंगलप्रभात लोढा, बबनराव लोणीकर, पंकजा मुंडे, आशिष शेलार आणि योगेश सागर, संभाजी निलंगेकर, जयकुमार रावल, शिवेंद्रराजे भोसले, नितेश राणे, विजयकुमार गावित, देवयानी फरांदे किंवा राहुल आहेर, राहुल कुल, माधुरी मिसाळ, संजय कुटे, गोपीचंद पडळकर. शिवसेनेच्या संभाव्य मंत्र्यांची ही यादी आहे. तर दादा भुसे, उदय सामंत, शंभूराजे देसाई, गुलाबराव पाटील, मंगेश कुडाळकर, अर्जुन खोतकर, भरत गोगावले, संजय शिरसाट, राजेश क्षीरसागर, आशिष जयस्वाल, प्रताप सरनाईक, प्रकाश सुर्वे, योगेश कदम, बालाजी किणीकर, प्रकाश आबिटकर. दरम्यान रविवारी मंत्रिमंडळ विस्तार होणार असल्याने नागपुरातही घडामोडींना वेग आलाय. हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर नव्या मंत्र्यांसाठी 40 बंगले सज्ज ठेवण्याच्या सूचना देखील यावेळी देण्यात आल्यात. तर आजच्या खास रिपोर्टमध्ये आपण इथेच थांबत आहोत. मात्र अशाच विशेष माहितीला घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत रहा News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.